ओम श्रीमन्महागणपती देवताभ्यो नमः। श्री गणेश नमः। ग्रंथ गणेशपुराण खंड पहिला, उपासनाकांड, अध्याय 35वा, कदंब पुरगत वर्णन। श्री गणेशाय नमः। रक्षसी मही मानवासी, मर्दनी सुंदराजी दानवासी, स्तव्य तू नारायणवासी, स्वानंद भुवनासी नाम तुझ। व्यास म्हणे चतुरानना, कथा ऐकता पावना, तृप्ती नव्हे माझ्या मना, जेवे अमृतपाना सेविता, देवर्षी नारदे गमन केली आवरी भीमनंदन, काय करता झाला पावना, कथा मनोरम सांगावी, ऐकोनी व्यासाचा आदर, ब्रह्मा म्हणे परिसे सादर, नारदे उपदेशिला नृपवरा, गेला अंबर मार्गे तो, रुक्मांगद म्हणी संतोषला, म्हणे gajanan पावला, नारदे उपाय कथिला, त्याने दुःखाला परिहारी, तव चतुरंग सेना गवसित, त्या वनाली अकस्मात, देखिला रुक्मांगद नृपनाथ, झाले विस्मित पाहता, मन ते ज्याची सुवर्णकांती, मंदना तुल्य सुंदर गती, तो विरूप झाला नृपती, कुष्ठया प्रती का झाला, मग पुस्ती रायासी, त्या गुण गेलासी आम्हासी, आम्ही न देखुनी तुम्हासी, रात्री नगरासी गेलो पै, तुझ्या वियोगे करुणा, क्षण गेला कल्पा समाना, आजी शोधिता आलो वनवना, गिरी सरिता उल्लंघिता, तृषाक्षुधव श्रांत झालो, तव दर्शनार्थ भुकेलो, तुगा तुझ्या माग पाहता आलो, सुख पावलो दर्शने, पर हे अवस्था तुझी देखून, दुःख झाले त्या दुःखाहून, याचे निमित्त काय कथन, नृपनंदन करावे, ऐकोनी सेनापतीची वाणी, राजा सांगे त्या लागुनी, मी मनोमृगवेशनी, अज्ञान कारणी धावलो, श्रद्धे तृषेने पीडित, संत पुढे मुनी आश्रम देखित, जीव वाचक नवी तेथ, अविद्य पत्नी देखिला, मुकुंदा नामे शुभानना, देखुनी मागितले जळपाना, तव तिची दृष्टी भावना, स्वरिनिधाना मज बोले, मी विराग पुरुष सुंदर, मजरती देई मने सत्वर, न देता शाप देईन क्रूरा, जेने शरीर पीडा पावे, वैराग्यासी करावया घात, हे विद्या मनी चिंतित, परिविषय जेने तृप्तावत, देखील तो अभिभूत होय कैसा, म्या श्रद्ध चित्रे करून तिचे केले निराकरण, तद्भरता स्नाना लागून गेला तिज लागून मी सापडलो, तिने क्रोधे करून शाप दिला, तपस्वी सेवेने मज तो लागला, सर्वांगी कुष्ठ झाला, पाहे तनुना तव शुभ्राजली, या वृक्षातले बैसन, मांडले प्रयोपवेशन, अंतरे धळेला gajanan, नामस्मरण पूर्वक, त्या पुण्यस्थळी नारदमुनी अकस्मात देखिला नयने, त्याने अरिष्ट निरशने मज लागून उपदेशले, चिंतामणी तीर्थगत, कदंबपूर महिमा अद्भुत, इतिहासयुक्त दिला येत, त्याने बहुत सुखी झालो, दिव्यचक्षु नारदमुनी, त्याने आज्ञापिले ना स्नान लागुनी, जावे आता यतया यत्नी, तव तू सेनानी आलासी तरी आता स्नानासी गमन करू तया क्षेत्र लागून होईल दोषांची करणा कुष्ठ संपूर्ण जाईल. तरी आता तुम्ही सर्वे चालावे मज समागमे यावे स्नानदान शक्ती वैभवे करणे पूजावे देवासी. विनायक करुणाकर गणेश तीर्थ पवित्र दोघीच्या प्रसादे शरीरा होईल सुंदर रामचे. मग स्वनगरा करू गमन ऐसा निश्चय सांगून सेना नृपनंदन कदंबा लागून चालला. दुंदुभीचे स्वर सघन चाजले चातुरंग सैन्य रजे कोंदले गगन. गेला तपन झाकुनी पावले कदंब नगरासी. देखले गणेश तीर्थासी स्नान केले यथाविधीस. देखे शरीराची आपल्या तव तप्त कंचन वरण राय आपली तनु देखून राजा झाला आनंद घन. नारद वचन सत्यमाने स्नान करून कुंदने ब्राह्मणासी दिले अनेक दाने नित्यकर्मे आनंद मने रुक्मांगदे संपादिले. विनायकाचे पूजन षोडशोपचारे करून केले दिव्य स्तवन कर जोडून उभा टाके तव देखील दिव्य विमान जैसा माध्यान्नी तपन हात सेवके ब्राह्मण विनायक गण देखिले. अश्रुंड गणेश मूर्ती तेजे जैसे गभस्ती घेऊनी सर्व संपदे नृपा प्रते नेवाले. अप्सरा करीती नर्तन ताथै ताथै शब्द करून नाना हावभाव दावून संगीत गायन तत्पर किन्नर करते गायन तालवीन सप्तस्वरे करून मृदुंगाचे मधुर स्वर पूर्ण झन झन वाजती गण देखुनी देवरूप नमस्कार करता झाला रूप पुसे दिसता कंदर्प समामुप तेज तुमचे. तुम्ही कुठून गाले केले गमन कोण कार्या लागून तुम्ही कोणाचे दूतगण घेऊन विमान घाले ती मुंज नृप वाक्य ऐकून बोलते झाले दूतगण. हमजा स्वामी gajanan स्वानंद भवनासी जो आम्ही त्याचे दूत जाण आलो तुझ न्यावाय लागून. राया तू आहेसी धन्य भावे भगवान आराधिला करसी निरंतर मनी ध्यान अखंड त्याचे नामस्मरण. तीर्थयात्रा सम्यक करून दिले दान ब्राह्मण चिंतामणी त्वा पूजिलासी त्याने कृतकृत्य झालासी. हा चिंतिले दे भक्तासी चिंतामणी यासी म्हणावे आम्हासी झाले तुझे दर्शन त्याने कृतार्थ झालो जाण न कळे भक्तांचे महिमान देवभक्त भिन्न कदा नाही. काया वाचा आणि मन बुद्धी इंद्रिय जाण त्वा विनायकी संपूर्ण करिसी आराधन सदा तू आनंद ब्रह्मांड नायक आत्माराम विनायक देखसे भूतात्मा एका म्हणून तुझ भक्त म्हणावे. इच्छा धरुणी भजन करिता ती बहुजन परिस्वय निष्काम भवन भूती समान एकजो स्वगत स्वजाती भेद टाकुनी भजे जो भक्त भक्ती आणि ज्ञानी शुद्ध रुक्मांगद तो जाणतो. म्हणून विमान देऊन धाडले आम्हा लागून अति उत्कंठा धरून मने मदभक्त आणावे विमानी घालून त्यासी अनावास सकळ संपत्तीसे ऐसी आज्ञा करिता आम्हासी घेऊन विमानासी पै घालो. आता विमानी बैसोन स्वानंदपुरा करावे गमन आम्हा समागमे घेऊन स्वानंद मन चालावे. जे सर्व सुखाचे स्थान स्थान परमानंदाचे अधिष्ठान तेथे जगदात्मा जगज्जीवन बुद्धिरमन सर्वदा वसे अमृताची सरोवरे कामधेनूची खिल्लारे दिव्य विराजती धवलारे रुक्मरत्ने निर्मिली नवरत्नाचे पाषाण कल्पतरूचे उद्यान निरामय सदाशयन नाही पतन कल्पांती नाही जरा आणि मरण नाही पुनरागमन केवळ स्वानंद सदन सुखालये जन वर्तते तया कैवल्य पदाप्रती तुझ अनावी जगज्योती तरी चालावे नृपती त्रिभुवनपती पाहावया वैकुणी दूत वचनासी रुक्मांगद म्हणे त्यासी कोठे अखंडित विगृहासी स्मरण झाले मंदमतीचे अप्रतर्क्य अप्रमेय चिन्मात्र प्रभु अव्यय करती उत्पत्ती स्थितिलय जो कार्य कारणातीत त्याचा आदर वाटे माझे ठाई हे अपूर्व वाटे काही न कळे स्नान जप पुण्याची नवाई विशेष काही बोलावे की जन्मांतरेचे उत्तम पुण्य ते आले फळ घ्यावया लागून तेने झाले तुमचे दर्शन पुढे कल्याण दिसतसे तरी धन्य तुम्ही असा प्रत्यक्ष वाता ऋषिकेशा अहर्निशी गणाधीशा शिवा शेषा आत्मयाते ऐसे करून स्तवन केले चरण भंगजागन म्हणून मग करिता झाला पूजन भावे करून धूतांजे प्रार्थिती ज्याला तयासी तुम्ही आले ती मजन यावयासी तरी त्या कोणी माता पितरासी देवापासी कैसे येऊ भीमराजा माझा पिता चारुहासिनी मम माता सोडून या वयता कसे भगवंता पासी जावे तेही देवदेव विनायका आराधिला ब्रह्मांड नायका देवता तर अनेका जन्मावधी मानले नाही नाही कोणी रायाचे वचन दूत म्हणते त्या लागून पूर्वजासी व्हावे ऊर्ध्वगमन ऐसे म्हणून तुझे अपेक्षी तरी तू या तीर्थी मज्जन तीर्थासी ग्रंथी देऊन करुणी नाम उच्चारण समंत्रक स्नान देईजे ते पुण्य देईजे त्यासी मग ने तुझ्या माता पित्रासी घालोनी या विमान कोसी स्वानंदपुरासी अतित्वरे ऐसे कोणी दूत वचन राय कुशाती घेऊन उदका माझे प्रवेशून दिदले स्थान समंत्रक तू कुशपुत्र होसी ब्रह्मने पूर्वी निर्मिलासी तुझ्या ठाई देता स्नानासी स्नान फळासी तो नर करुणी नाम उच्चारण दर्भासी ग्रंथी बांधून त्या पुण्य तो पुण्य पावन स्वानंद भवन पावे तो. राजा संतोषला मानसी मंत्र स्मरून दोघासी स्नान दिले ग्रामांदासी स्नेह मज्जनासी करविते आपापले स्वकीय जन करुणी त्यांचे नामस्मरण दर्भासी ग्रंथी देऊन देते मज्जन महातीर्थी चिंतामणी क्षेत्रगत गणेश तीर्थ विख्यात रायदत्त वाक्य समस्त मज्जनद्वारे तारिले दैदिप्यमान विमानी राजा बैसला सेना घेऊन आले कौंडण्यपुरा लागून वाद्यध्वनी गगन गर्जे तेज गगनी हेलावत विमानी तेज पुण्य शोभत गंधर्व गायने करिता वेदोच्चारित ब्राह्मण कौंडण्यपुरी विमान उतरते झाले दान राय माता पित्या लागी पुण्य दिले स्नान स्नानाचे ते दिव्य रूप होऊन विमानी बैसता नागरिक जन आले रायापासी धावून म्हणती अम्मासी त्यागुण जासी कैसा एकूणी तयाचा आदर स्नान पुण्य दे नृपवर. मग देवा आज्ञे करुण सुंदर विमानी अंबर दाटले. प्रलय मेघाची कडाडी जैसा तडईत पुंज कडाडी तैसे विमानाची दीप्ती गाडी आणि रोकडी भूमीवरी. मग नगरवासी जन बाळस्वय अवधी करून पृथक विमानी घालून करिक्रमण रुक्मांगद. विमाने चालली अंबरे कुजन्म टाकून नरनारी झाले दिव्य वेशधारी चर्चा गजरी करिता ती परिसंगे लोक पालटे. किम विद्योदका समुद्र भेटे अग्नि संगे काष्टत्व तुटे चंदन संगे चंदन. तैसा साधू रुक्मांगद याच्या सवे भवबंध याच्या संगे भवबंध तुटून या परमपद परमानंद पावले. भूसूर्य गोता गगनी नाशी तमसह रजनी की जन्म मरणाची धुनी सुधा करी तात्काळ. तैसा संग समागम संगी होती पुरुषोत्तम नासुनी विद्याश्रम करी सुगम कैवल्य. म्हणून धन्य सत्संगती धन्य ते साधू मूर्ती जय विषम भावपूर्ती कल्पांती उपजेना. धन्य धन्य तो देश धन्य दयाचा सहवास धन्य धन्य ते सद्वंश. साधुसंगे करुनिया जन्म जन्मी सत्पोटी केल्याची हेची फळ शेवटी होनी सद्गुरु भेटी. कचवटे पण पालटे काचवटी पण पालटे. असो रुक्मांगद सत्संगती प्राप्त झाली उत्तम गती त्याची वाग्बळे स्तुती काय किती करावे अशा चर्चा करता विलोक होता. देवदूता ते पुसत गंधर्व गायने गाता वाद्य गर्जन अति गजरे. या परी लोके अतिक्रमण राजा पावला स्वानंद भवन देखिला परमात्मा gajanan. दिव्य सिंहासनी विराजे सिद्धिबुद्धी दिव्य शक्ती दोघी भागी विराजते. लाभ लक्ष लाभ मदन मूर्ती देव लक्ष दे पुत्र दोघे. कोटी सूर्याचे आयताना की मुसावले कोटी मदन गण उभे कर जोडून देवस्तवन करिता ते. ऐसा परमात्मा प्रणवाहन रुक्मांगद नेत्री देखून घातली चरणी लोळण आनंद भावे करुणिया देव चलुनी अळंगिला की तो आत्मरूपी मिळविला. तेथे देव भक्त भाव विसरला विराला. जैसे सैंधव सिंधूला भेटले या परी स्वधामी निवास दिदला रुक्मांगद स नागरिक जनास निज चरणी देवे. म्हणून धन्य तो कृपाळ धन्य ते लोक सकळ जिही नेत्र कमळे विश्वपाळ देखिला केवळ स्वयतो. ब्रह्मा म्हणे व्यासाला तो जो प्रश्न गेला तो तीर्थ महिमा गतीला चिंतामणी क्षेत्रगत याचे जेश करीते श्रवण नरनारी भक्ती करून त्याचे होती काम पूर्ण करते गमन मोक्षासी. जन निरंजने वसता जो अनंत ब्रह्मांडे करता तो दासाचा प्रतिपालिता स्वतः करता स्वकर्तामृत करुणिया. इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे कदंब पुरगत वर्णनाम नाम पंचत्रिंशोऽध्याय गोडा. ओम गंगणपतये नमः.